हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 26 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्रताची सांगता करायची असते, म्हणजे उद्यापन करायचं आहे. जर आज एकादशी असली तरी सुद्धा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन हे अवश्य करायचं आहे. असं कुठेही सांगितलं नाही की तुम्ही एकादशीच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे करू शकत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही उद्यापन हे अवश्य करायचं आहे. जर व्रत करणाऱ्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी या गुरुवारी उद्यापन करू नका. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच घरामध्ये जर सूतक असेल तरी सुद्धा तुम्हाला उद्यापन आजच्या दिवशी करायचं नाहीये, तर ते सुद्धा तुम्हाला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्यामुळे भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा, त्यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेची पूजा जी आहे तर ती करत असतो. आणि या गुरुवारी सुद्धा आपल्याला याच पद्धतीने पूजा जी आहे तर ती करायची असते. तर या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या गुरुवारचं महत्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी व्रतासोबतच लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. तर या दिवशी हे उपाय केल्यामुळे या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आपल्या जीवनातील सर्व संकटे, अडथळे दूर होतात. तर म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार तसेच सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज आत्तापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधक मानलं जातं आणि म्हणूनच दिवा हा प्रज्वलित करणं अत्यंत शुभ मानलं जातं.
हा दिवा घरात लावल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते, त्याचबरोबर घरातील वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, तसेच तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, घरात पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहेत पण घरातनं पैसा हा बाहेर जाण्याचे मार्ग खूप जास्त असतील, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल आणि त्यामुळे सतत पैशांच्या अडचणी तुमच्यावरती येत असतील तर हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच हा दिवा घरात लावल्यामुळे घरातील वादविवाद, क्लेश, भांडणं, पितृदोष आणि वास्तुदोष यासारखे दोष हे दूर होते. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. आपण जो आपल्या देवघरामध्ये दिवा लावलेला आहे त्या दिव्यामध्येच करायचा आहे. तर या दिव्याखाली आपल्याला एक वस्तू मी सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, दिवा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची म्हणून एक जोडवात घालायची आहे. तर बघा, जीवा शिवाचं प्रतीक या 2 वाती असतात, त्यामुळे 2 वातींची मिळून एक जोडवात या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर इतर कोणतंही तूप तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, जेणेकरून या तुपाचं पावित्र्य राखलं जाईल. आणि जर शुद्ध गाईचं तूप असेल तर हळद टाकण्याची गरज नाही. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे आणि या प्लेटमध्ये हळद कुंकू पाणी मिक्स करून त्यांनी एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स अवश्य द्यायच्या आहेत. त्यानंतर स्वस्तिकाचं फळ जे आहे तर ते आपल्याला नाहीतर याशिवाय प्राप्त होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक हे आपण प्लेटमध्ये काढल्यानंतर या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. म्हणून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती आपल्याला सप्तधान्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. अगदी थोडं थोडं तुम्हाला हे 7 प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ जे पण तुमच्याकडे अवेलेबल आहे तर असं सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला थोडं थोडं घ्यायचं आहे. एकत्रित मिक्स करायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला या दिव्याला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि या 2 लवंगा टाकताना तुम्हाला कुंकवामध्ये थोड्याशा लाल करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या 2 लवंगा दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि बसून तुम्हाला 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर आपली जी महालक्ष्मी व्रताची पुस्तिका आहे त्याच्या शेवटच्या पानावरती महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. तर हे तुम्हाला 3 वेळेला म्हणायचं आहे. अगदी म्हणायला 3 ते 4 मिनिटं लागतील. तर 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
घरातील जी काही गरिबी, दरिद्री, आर्थिक अडचणी, कर्जमुक्ती असेल तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी 7 वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जर असा दिवा आपल्या घरामध्ये असेल तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. धान्यांना सुद्धा साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती हा उपाय करतो तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती अतिप्रसन्न होते. तर आता हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून पुन्हा वापरायला तुम्ही घेऊ शकता. दिव्यामध्ये असणाऱ्या 2 लवंगा तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. दिव्याखाली असणारं सप्तधान्य हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे किंवा गाईला खाऊ घातलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा उपाय आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. आज एकादशी आहे आणि तुम्ही हा जर उपाय केला तर उपायाचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. तुम्ही ज्या वेळेला व्हिडिओ पाहाल तर त्या वेळेपासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.